जागा वाटपाची चर्चा अर्धवट, राष्ट्रवादीने दहावर दावा सांगितला, भुजबळांनी शिरूर लढण्यावर दिले संकेत. कुठेही जायचं असेल तर समृद्धी महामार्ग चांगला आहे, एक चांगली कनेक्टिव्हिटी आज मिळालेली आहे. पुढचा जो रस्ता आहे तो क्लिअर झाला तर सत्तर टक्के गाड्या समृद्धीने जातील. मुंबई नाशिक ट्रॅफिकसुद्धा कमी होईल, मुंबई नाशिक ट्रॅफिकसुद्धा कमी होईल असं छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. समृद्धी महामार्गाच्या मुंबईकडील पुढच्या टप्प्याचे उद्घाटन आज करण्यात आले. यावेळी भुजबळ पत्रकारांशी बोलत होते. या भुजबळ यांनी जागा वाटप चर्चा, शिरूर लोकसभेला लढण्याविषयीची माहिती दिली. जागा वाटपावर बोलताना भुजबळ यांनी चर्चा अर्धवट आहे असं सांगितलं. जागा वाटपावर चर्चा सुरू आहे, आढावा घेतला जात आहे. राष्ट्रवादीतर्फे उद्या आणि परवा दोन दिवस अनेक जिल्ह्यातील प्रमुख लोक भेटणार आहेत आणि बसून चर्चा आणि विचार करणार आहेत. कोणाची शक्ती कुठे आहे हे सगळं पाहिलं जात आहे असंही भुजबळ म्हणाले. आम्ही दहा जागांची मागणी केली हे सत्य असल्या सत्य असल्याचं भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून भुजबळांना शिरूर मतदारसंघातून उभं केलं जाणार आहे अशी चर्चा आहे. यावेळी भुजबळांनी मी तरी ऐकलं नाही असं सांगत काही वेळेस मीडियासुद्धा आपली इच्छा प्रदर्शित करत असते असं सांगितलं. तसेच पक्षाने सांगितलं तर करावं लागेल असं थेट नाही म्हणण्यास बगल दिली. तुतारी, हात, मशाल कशाचेच आव्हान सध्या तरी दिसत नाही असंही भुजबळ म्हणालेले आहेत.
जो रस्ता आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून त्याचं काम जे अपूर्ण आहे.
नाही, खरं आहे ना की जे दोन दोन तास कधी कधी जे आहेत त्या त्या भिवंडीचे ज्या काही मोठ्या व्हेकल्स आहेत, हेवी व्हेकल्स, त्या तुमच्या वेअर हाऊसिंग आहेत वगैरे, त्या सगळ्या अशा मध्ये येतात, कैची पडते आणि अक्षरशः दोन दोन तास जे आहे तिथे थांबावं लागतं.
हे पवन
म्हणून मी त्यांना सांगितलं की पोलीस पण आपल्याकडे कमी आहेत, परंतु या कंपन्या ज्या आहेत काम करणाऱ्या, त्यांचे काही लोक जे आहेत त्या प्रत्येक ठिकाणी जिथे डायव्हर्जन आहेत त्या त्या ठिकाणी उभे करा आणि तिथले जे आहे कैची पडणार नाही आणि सुरळीत होईल ट्रॅफिक जे आहे ते पहा. काही अडचण येण्याचं काही कारण नाही.
साहेब, नितीन गडकरी साहेबांनी नाशिक अ, मुंबईचा हायवे जो आहे तो चार पदरी किंवा अजून त्याच्यामध्ये वाढ व्हावी अशी अ, प्रस्ताव केला होता, कार्यक्रम देखील झाला होता. मात्र त्याला आता दीड वर्ष आले, अजून देखील त्यावर काही कोणतीही कारवाई करत नाही.
मी ते त्यांना सांगितलं की बा एक तर जो आहे हा जो मुंबई नाशिक फोर लेन जो आहे हा माझ्या काळामध्ये आम्ही तो करून घेतला होता, त्या ब्रिज वगैरे सगळं. पण त्याच वेळेला ॲग्रीमेंटमध्ये असं होतं की आठ वर्षानंतर साधारणपणे एक तर तोपर्यंत पॅरलल रोड होणार नाही, तर ते आठ वर्ष होऊन गेले. आणि दुसरं म्हणजे आठ वर्षानंतर त्याची जी आहे लेन्स जे आहेत वाढवण्यात येतील. मध्यंतरी दोन वर्षापूर्वी ज्यावेळेला गडकरी साहेब आले त्यांनी सुद्धा सांगितलं की मुंबई नाशिक जे आहे आम्ही सिमेंट कॉन्क्रीटचं पूर्ण करतो. तर मला तर असं वाटतं की बराचसा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जो एम एस आर डी सीच्या माध्यमातून या समृद्धी महामार्गाच्या साठी होतो आहे, आता उरलेला आहे तो त्यांनी करावा अशी अपेक्षा त्यांच्याकडून आपण करूया.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.